माझं मनच ठरवतं की मी बद्ध आहे, मी मुमुक्षू आहे, मी साधक आहे का मी सिद्ध आहे. हे माझं मन मी ठरवतो स्वतः आतमध्ये. जर मनाने बद्धाचीच अवस्था स्वीकारायची ठरवली तर ते बद्धच राहील. मनाने सिद्धावस्थेमध्येच राहायचं ठरवलं तर मन सिद्ध स्वरूपच राहील. आणि हे मी माझा कल्पनेने सांगत नाही, याला उपनिषदाचा आधार आहे. मन एवं मनुष्याणाम बंध मुक्ताय कारणम. मन एवं मनुष्याणाम, हे बंधन आणि मुक्ती याचं कारण मनुष्याचं मन आहे. बंधाय विषया सक्तम मुक्तै निर्विषय स्मृतम, हा श्लोक आहे. तुम्ही जर मनाने ठरवलं मी मुक्तच आहे तर तुमच्या मुक्तीला कोणीही अडथळा ठरू शकत नाही. आणि जर तुम्ही मनानेच स्वतःला बंधनं घालून घेतली की तुमच्या बद्धतेला केवळ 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 तुम्हीच जबाबदार असता.